शरीर सौसष्टपटू सुहास खामकर यांनी भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवले खेळाचे क्षेत्र पादाक्रांत करून आता त्यांनी कला क्षेत्रात म्हणजे हिंदी चित्रपट सृष्टीत आपले पहिले पाऊल टाकले आहे कला क्षेत्र गाजवण्याचा त्यांचा मानस आहे गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात करण्यात आली कोणतेही शुभकाम करताना आपण आपल्या आराध्य देवतेचे आशीर्वाद घेतो छत्रपती शिवराय हे सुहास खामकर यांचे आराध्य दैवत आहे त्यामुळे त्यांनी भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिराला भेट दिली छत्रपतींचे शुभाशीर्वाद घेऊन आपल्या कामास सुरुवात केली या हिंदी चित्रपटात सुहास खामकर यांची आयपीएस पोलीस अधिकारी अशी भूमिका आहे ड्रग्ज तस्करीच्या विरोधात परदेशात जाऊन ते लढा देतात असे सर्वसाधारण कथानक या चित्रपटाचे आहे हे चित्र चित्रीकरण या मंदिराच्या परिसरात करण्यात आले यावेळी दिग्दर्शक साकार प्रकाश राऊत निर्माते पंकज प्रभाकर राऊत तसेच शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक राजभाऊ चौधरी कैलास महाराज निचिते श्रीकांत गायकर उपस्थित होते यावेळी प्रतिष्ठानचे विश्वस्त आणि सदस्य यांच्या वतीने शरीर सौसष्टपटू सुहास खामकर दिग्दर्शक निर्माते यांचे स्वागत करण्यात आले तसेच या मंदिराची माहिती देण्यात आली अतिशय उत्साहात हे चित्रीकरण पार पडले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे रायगड सहकारी भेटूया भाऊ आणि आम्ही प्रत्यक्ष कर्जतला हिरो स्वात सरांची आम्ही भेट घेतली गे त्यांना इन्व्हिटेशन दिलं आणि त्यानंतर इथे भूमिपूजना कार्यक्रमाला सुभाष सरांनी आम्ही इकडे उपस्थित होतो आज सहा वर्ष झाले सहा वर्ष झाल्यानंतर आम्ही फ्रीम लाईनमध्ये मध्ये काम करतो भाऊंना आम्ही आधी परीक्षा दिलेलाच होता की आम्ही फ्रीम मध्ये काम करतो आणि स्वास सरांना घेऊन आम्ही फिल्म बनवतोय त्याच्यावर आमचं ओवरऑल काम चालत होतं मी सात आठ सुर चालू त्याच्यानंतर आता कोरोना काळ आला कोरोना काळानंतर आम्ही भरत म्हणजे शिन्यातून इथपर्यंत पोहोचलो आणि नवीन फिल्म आम्ही एक्झिबेट केली आणि आमच्या हिंदी फिल्मचं आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर फिल्मचं आमचं सगळं शूटक वगैरे सगळं झालं आणि जसं साकार म्हणा म्हणाला की ही शिवरायांचीच इच्छा आहे की ते शिवभक्तांनी यावं दादाजी शिवभक्त आहेत राजूभाऊ शिवभक्त आहे मी शिवभक्त आहे आम्ही शिव विचार आहेत शिव आमच्या राजूभाऊ आमच्या मनात संकल्पना आली की आपल्या राजूभाऊचं शिवमंदिर इकडे आहे महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर आहे कि ते कोणाच्या म्हणजे माझ्यातच आलेली नाही घटना की ना बाबा आपण शिवमंदिर बांधावं आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने शिवमंदिर बांधायची संकल्पना राजूभवनकडे आली राजभवन एवढे शिवमंदिर बांधलं तर मी एक फिल्मेकर आहे आम्ही आमच्या मनामध्ये आलं की नाही भाऊ आपण हे शिवमंदिर आपलं बनत आहे तर हे आपल्या फिल्मच्या माध्यमातून आपण इथे चित्रीकरण केलं तर चालेल का भाऊंनी कुठलाही विचार न करता आम्हाला क्षणात सांगितलं पंकज तू शिवभक्त आहे तुझा प्रोजेक्ट आहे तर तू काहीतरी चांगलंच करणार मग भाऊ मी पटवून दिलं की भाऊ आपलं शिवमंदिरामध्ये चित्रीकरण कुठल्याही प्रकारचा प्रपोगंडा नाही आहे मेटोड्रामा वगैरे काही नाही आहे आमच्या फिल्मचे जे नायक आहेत माननीय श्री सुभाषदादा कामकर हे आय पी एस ऑफिसर आहेत ते त्या मुख्य भूमिकेत काम करतात ते आपल्या शिवमंदिराचं चालू काम करण्यासाठी भेट देणार चालू काम करण्यासाठी भेट देणार ते खास करून तुमची भेट घेणार कमिटीची भेट घेणार तुमच्याशी चर्चा करणार आणि चर्चासत्र आपण फिल्ममध्ये चित्रीकरण करू आणि या चित्रीकरणामध्ये आपलं मंदिर जेवढं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये देशाच्या बाहेर दाखवण्याचा प्रयत्न करू तेवढं आम्ही आपल्या फिल्मच्या माध्यमातून सहकार्य करून आपण पूर्ण जगामध्ये दिवस आणि हे मंदिर आम्ही पोहोचवण्याची भावना आम्ही राजूभवनकडे ठेवली आणि राजूभाऊंनी आम्हाला तत्काळ अशी परमिशन दिली मी आज स्टुडिओ कडून शिवक्रांती संघटना पूर्ण महाराष्ट्र राज्य आणि राजूभाऊ यांचे मी ऋण मी आयुष्यात नाही विसरणार की त्यांनी माझ्यासारख्या एका मुला की आ, या एवढ्या मोठ्या पुण्यभूमीवर पावन भूमीवर मला एक फिल्मच्या चित्रीकरणाची मला परमिशन दिली धन्यवाद राजूभाऊ खूप खूप धन्यवाद जय श्रीराज सबस्क्राईब मिस अन अपडेट